अरे बापरे, किती झाडावर रोग आला रे बापा हा. बापरे, आता काही खरं नाही गळा. बापा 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 बापा, सगळा बाग बसला आता हा रोगानं. हां, काही ठिकाणा नाही दिसत आता. झाला का चहा पाणी? त्याला आता नऊ वाजले. आता मी येतो वावरातून चक्कर मारून एखादी. सगळ्या रोगांना मोहाई उरला सगळा पराठ्यावर.
थांब रे, थांब रे, दोन मिनिटं सोड बरं.
पराठ्यावरती, बागावरती हे पाणी पाणी चालू आहे बघा.
पाणी चालूच आहे झिंबीर झिंबीर.
तुम्हाला तुम्ही पाण्यात जाता का वारामध्ये?
हा,
पाण्यात वारात जाता?
नाही नाही नाही.
पाण्यात वारात जाता का म्हणलं?
मग काय होतं छत्री
आणि आम्हाला छत्रीला आवडती. घे. हा.
सगळा धिंगणा धिंगणा लावलाय पाण्यानं, काही नाही मायणी तण होऊन राहिले वावरात म्हणून तसे. आपल्या वावरात तर काही नाही म्हणा एवढं. हो.
हा, ऋतू बोलतो, ऋतू बोल दे.
हां, बोल ना मग.
चला म्हणा वावरामध्ये. बोल. सगळेजण वावरात चला म्हणा. आमच्या वावरात येऊन राहिले.
हां
हा,
हां, आणखीन?
बाग काटायले.
हं?
हम्म.
हम्म, आणखीन काही
आणखी काही नाही. आमची व्हिडिओ कशी वाटतात म्हणे तुम्हाला बघायले, विचार ना.
आहे ते छत्री बा, छत्री बी आहे त्याची.
छत्री घेऊन जातो तुम्ही वावरात मग आता? पाणी पावसाचं.
चला मग मी तो वावरातून तुम्हाला दाखवतो आमच्या वावरामध्ये काय हाल चालू आहे आता, काही नाही तर. हा, चालतो का तू?
नाही बा, मी नाही पाणी पिऊ पा. गाड्या पण असते पुढे बसतो लेकरं घेऊन.
चाल ना. पाच येणार सक्वार बाई. हम्म.
पडली तसं गोष्ट आली ना की पाणी पितो म्हणून.
घरी काय नारळ आहे, चाल ना, चक्कर मारून ये ना मग.
नाही बाप्पा, घरचे कपडे वाले आणि दारचे कपडे वाले.
हम्म. काय रे, चालू गिरी कर पडेल वावरात.
तुम्ही या आणि पाहून या कसे काय कपाशी, बाग कसा आहे आपला.
हो. हा हा, ते पिल्लू पाहिजे का ते लुगुले पाहिजे, बकरीचे पिल्लू पाहिजे म्हणजे बकरीचे पिल्लू पाय कसे कोकोळले.
तुम्ही वावर.
खराब बोरचे पाणी चालू आहे तर.
हवा थंडी नाही, पाणी चालू आहे सकाळ. दोन दोन तीन दिवस झाले पाणी चालू आहे बाप्पा.
पप्पा, आम्ही घरात घेत आहे.
हम्म. हा, हो काय?
देखो छत्री.
आंघोळ गिंघोळ झाली काय?
हा.
आंघोळ गिंघोळ झाली
लोक.
नाही का?
लोक नाही विसरले. चला मग, जा वार भाकर बांधून दिवस आता.
चला मग. हा, भाकर then बांधून, भूक लागली खाऊ मग.
पाणी पावसाचं.
चला मग मी जातो तुम्हाला आमचं आता वावरात काय हाल आहे. चला मित्रांनो, आता झळी पाण्याचं चला निघाला आम्ही वावराकडे. पाणी पावसाळ्याचं पहा तुम्ही, कुकडीपासून ते हिरवगार रान दिसते.
आणि आमच्या गावाला मी पहिलेच सांगलं म्हणलं बाय पुढे समोर गावडी आली ती तास म्हणलं मी नाही बा गावडी पोहून राहिली, गा गाडी तू जरा शांततेतच घे. तर आपली गाडी शांततेतच चालू आहे मग पाणी पावसामुळे, कारण की एकदा कधी गाडी घसरली तर माणसाच्या अंगाला डायरेक्ट चांद्याच पडता. त्याच्यामुळे म्हणलं गाडी जरा आपल्याला धीरेच घेणं पडते. पाणी पावसाळा दिवस आहे, रोड सगळा असा गाडे घोडे जायामुळे असा सगळा गारा बी आहे तिच्या रोडवर, तर गाडी लवकरच घसरते. खड्डेसुद्धा आहे रोडनं. आणि पहा तुम्ही आमच्याकडे केळी कशी लागेल आहे तर. आणि रोडनं काही जास्त लोक नाही आहे आज, सुमसाम इलाका आहे, नाही तर मोटरसायकला बी लय चालू राहता. पाण्याच्या वातावरणामुळे आज कमी मोटरसायकल आहे रस्त्यानं, गाड्यासुद्धा कमी आहे. जंगलामध्ये काही काम चालत नसल्यामुळे आज काही कोणी दिसत नाही आहे. तर इकडे लोकांना बरसातमध्ये सुद्धा टरबूज लावले आहे, ते नेट जे दिसते तुम्हाला तिकडे. इकडे जरा चार पाच मजूर आहे दिसून राहिले, म्हणून म्हणलं आज जंगलात कोणीच नाही आहे. आणि आज म्हणलं आपण काहीतरी पिलायचं काम करून घेऊ. जो आपण नवीन बाग पेरला त्याच्यामध्ये आता पिलं झाले आहे, ते गुच्छे पकडले त्यानं. आणि रस्त्यानं पहा तुम्ही केवढा डाबरा आहे तर भरेल. ह्या डाबरानं पहा गाडी कधी घसरली ना बेकारच काम आहे, भरतेच माणूस लटपट डायरेक्ट. सगळ्यात चिकट गारा आहे रस्त्यानं, गाडी इकडला तिकडे इकडला तिकडे घसरते. त्याच्यामुळे जे एक गाडीची चकोरी आहे त्या चकोरीनंच गाडी चालवावं लागते, मधातून गाडी चालत नाही, नाही तर गाडी लवकरच घसरते. आणि आमच्या गावालाच गाडी चालवायला लावतो मी, कारण की मा पळायला बी भ्याते. आणि नाही बा आम्ही वावरात येऊन टेकलोसुद्धा, आमचा गाडी गेला बेल्यावर. हे पहा, आणि मी रोडवर शूट करू राहिलो अजून बी. पहा तुम्ही कसा भरला रस्ता, डमाडम चोकऱ्या भरल्या. हे बा केली सुरुवात. चला म्हणलं रिकामपणा काही ना काही करू आज, घरी बी बोर झालं, चार पाच दिवस झाले पाणीच चालू आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आता या मग पिलं काटेल. आता गाऱ्या पाण्याचं काही काम नाही आता, चला म्हणलं येऊ चक्कर मारू, थोडेफार पिलं आहे ते घेऊ काटून.
पहा तुम्ही आता आठ लोक काही केळीवर व्हायरस दिसे नाही, पण आता थोडाफार व्हायरससारखा व्हायरस यायला लागला. काय शिमी म्हणतात काय आता त्याला तो. या पावसामुळे जरा वातावरणामुळे होतेच ते, पावसाळ्यातच येते तो. आणि त्याच्यामध्ये दोन रोग येतात, एक बन्सी टॉप म्हणून येते. बन्सी टॉप बी आपल्या याच्यामध्ये बराच रोग आला आहे. हे बा शिमी तुम्हाला दिसतच असेल, असा पिवळा पिवळा कलर झाला पाहिजे एक पानाचा. तर आज ती चार पाच दिवस झाले बा हे बन्सी टॉपचे झाड गेले एक मागे. हे बा हे बन्सी टॉप आहे हा, हे असं असते, पान असे लंबे लंबे होऊन जातात त्याचे. हे बा हे समोर आहे आणखीन एक झाड, हे बा त्या कोपऱ्यात आहे एक. हे असे बरेचसे झाडे आपल्या बागामध्ये आता रोगाटले. हे बा व्हायरस चालला फिरत आता हा. काही ना काही शेतकऱ्याच्या मागे मागे चालूच राहते. चला म्हणलं आता याच्यात पिलं बी व्हायला आहे गुच्छे कुठे कुठे, त्याचे पिलंही काटून घेऊ आपण. वावरात आल्याशिवाय समजत बी नाही मग काय रोग गेला आहे काय नाही. नळ्या तशाच पडेल आहे, आपण वाई आणली तरी बी. आता सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे ते काही जमत नाही <clears throat> बराबर करायला. कोरडीचं वातावरण झालं की बरोबर करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता किती किती पिला व्हायला आता कोणा कोणा झाडाला तीन चार अशी झाडं व्हायला आहे. आणि आपल्या याच्यामध्ये व्हायरस लयच फिरला हा बन्सी टॉप. हे बा हे असा व्हायरस आला पा. हे बा हा शिमीचा प्रकार आहे हा. हा लायना झाडावर जादा असर केला त्यांना आता. हे बा हे जे लहान झाड आहे ना त्याच्यावर जादा चाला तो. आणि बन्सी टॉप ह्या दोन व्हायरस जास्त फिरला, दोन प्रकारचा व्हायरस. तर आता आपण पिलं कापून झाली की हे बा पा तुम्ही पाहू शकता कसे गुच्छे धरले त्याने, एकदमच खराब झाले काही काही झाडं. पहा तुम्ही, तरी आपण समजा ते खोड जे आहे ते का काटून फेकलं. कुत्रं खाऊ राहिलं केळ बागात पिकेल. हे दोन तीन कंबई मोडून घे. शाट आता माल होऊन राहिला आता दुसऱ्या कटन कठीणच आठ दिवस झाले काटला आता. मग कुत्रे हिंडू राहिले केळं पिकेल खायसाठी बागात. चला म्हणलं चक्कर मारून येऊ आता अंधार. दाबून आपण टाकला एक घळ आता सटकेल पाहू आता पिकला काय नाही अजून अजून कच्चाच आहे भारी. सटकेल घळ टाकला आपण आधी एक. तर पिकू दे आता, कुत्रे तर काही ठेवणार नाही. ठेवला तर ठेवला, नाही ठेवला तर नाही ठेवला. असे काही कामं करावं लागतं मग. चला आता आपण आणले थोडीशी हळद. हे बा अशी उगते ते, हे कुठे मोठे उगेल आपल्या वावरात. तर हळदचं बी आहे थोडंसं लावून घेऊ, खायला तरी होऊन जाईल. ही निघेल आपल्या हिरीपाशी. थोडंसं बेट घेऊ आधी तयार करून. दोन दिवस झाले पाणी चालू आहे तर आणली की वावरातच पडेल राहते ते. लावू लावू चालू आहे आमचं, पण लावून काही होत नाही. मी बा कोंब काढले आता असे. आता लावून देऊ, बेट तयार करू थोडाफार ना, म्हणजे खायासाठी तरी कशी तरी होऊन जाईल. बायाला डम भरून, पण पाणी काही चांगलं पडत नाही. तर तिकून आले आपण इकडे कपाशीकडे. तर म्हणलं चला हे काम करून घेऊ आता.
थोडाफार बेट करू वाटलो आणि खंबा गिंबा डिवाई काही चालत नाही आपली एवढी. चला आता होऊन जाईन अडीसात कपाशी या तासाच्या मंदात देऊ टाकून, झाली तर झाली. <coughs> वळणं दाबून थकलाय तुझं
तुटलं ते.
डायरेक्ट तुटू दे मग, नाही तर म्हणजे मग मोळा तरी ते. अशी काही आपली कपाशी आहे पा जमली की नाही. आणि तिकडे तुम्ही जे पाहिलं केळी गिळी ते दुसऱ्या वावरात लावलं आपण बटाईनं. आणि आज जास्त लोक काही आले नाही जंगलात, चापकाड चुपकाड आहे कोणीतरी जे घरचे घरचे आहे ते. हे वा असं काही बेट केला आपण आडलोक तयार आता. एवढा पंधरा एक फुटाचा बेट आपला लंबा आहे तो असा. आता थोडी थोडं करून लावून देतो मी कोमो कोमो, पळी राहायपेक्षा होऊन जाईल. पाणी झालं चालू आणखीन, आवाज येतच असेल तुम्हाला पाण्याचा, कॅमेरामध्ये काही दिसत नाही पाणी. फुरफुरी चालू झाली आणखी. चला मग घेतो आता हळद लावून. असं काही चालू राहते शेतकऱ्याचं कामगिरी.